नमस्कार रसिक प्रेक्षक, ठरलं तर मग या मालिकेच्या आत्तापर्यंतच्या भागात आपण बघितलं होतं की प्रिया आणि अश्विनने दोघांनीही मिळून लोखंडे फॅमिलीचं सत्य सुभेदारांसमोर आणलं असतं. मग कल्पना म्हणते जाऊ दे, जे झालं ते झालं असं म्हटल्यानंतर मात्र प्रिया चिडते आणि प्रिया म्हणते असं कसं, मला तर हातात धरून घराबाहेर काढलं होतं आणि यांना पण तीच ट्रीटमेंट दिली पाहिजे, मी यांना घरात ठेवत नाही असं म्हणून ती चक्क मैनावती लोखंडेचा हाताला धरून घराबाहेर काढते आणि या घराकडे वापस बघायचं पण नाही असं म्हणते. पण त्याच वेळेस आली असते पूर्णाई. पूर्णाई मात्र कानाखाली मारते प्रियाच्या सनसनीत आणि तिची दिवाळी साजरी करत घरामध्ये प्रवेश करते आणि लोखंडे फॅमिली पण आतमध्ये घेते. मग मात्र उद्या येणाऱ्या भागामध्ये काय घडतं आपण ते बघूया. तर उद्या येणाऱ्या भागात होतं काय, पूर्णाई आल्यामुळे सगळे सुभेदार खुश असतात. सायली म्हणते मी ना माझ्या आईवडिलांना बोलवून आणते, म्हणून ती निघते तिच्या आईवडिलांना बोलवून आणायला. मात्र आता लोखंडे फॅमिली सावध झाली असते. ते म्हणतात आपला एक प्लॅन फसलाय, आपण पकडलो गेलोय, पण इथून पुढे आपल्याला आता एकदाच असा घाव घालावा लागेल आणि बक्कळ पैसे घेऊन इथून निघावं लागेल. ते असे बोलत असताना सायली दार उघडते आणि तिच्या चेहऱ्यावर दिसतं आपल्याला सस्पेन्स, म्हणजे तिचा चेहरा एकदम सिरियस असतो. कदाचित तिने ह्या दोघांचं बोलणं ऐकलं की काय असं वाटतंय. तिकडे मात्र प्रियाच्या रूममध्ये प्रिया पण भरपूर चिडली असते, कारण तिच्या कानाखाली दिवाळी जी साजरी केली पूर्णाने, त्यामुळे ती म्हणते आता काहीही झालं तरी मी सायलीच्या खोटारड्या आईबाबांना त्यांची लायकी दाखवत घराबाहेर काढणारच आहे, मी काय त्यांना घरात ठेवत नाही. पण ती आता करणार काय मित्रांनो, आपल्याला ते जाणून घ्यायचं आहे. आणि सायलीने खरंच तिच्या आईवडिलांचं बोलणं ऐकले काय तेही आपल्याला उद्या भागात कळेल. तर उद्याचा भाग डिटेलमध्ये जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आणि हो मित्रांनो, हे व्हिडिओ शेअरही करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.